नमस्कार, मी डॉक्टर मोनाली सुभेदार. खूप सामान्य झालेले PCOD व PCOS आपण आज पाहणार आहोत. PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज आणि PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. तसे पाहता यामध्ये साम्यता आहे. PCOD हे लक्षण आहे आणि PCOS हा एक आजार आहे. दोन्हीही कंडिशन महिलांच्या पाळीशी संबंधित स्थिती आहे. PCOD मध्ये अंडाशयात बरीच अपरिपक्व अंडी तयार होतात, ज्याचे सिस्टमध्ये निर्माण होते आणि या सिस्टमुळे स्त्रीबीज वेळेवर फुटत नाही, मासिक पाळी ही इरेग्युलर होते आणि याच कारणाने गर्भधारणेस अडचण होते. तर PCOD ची कारणे आहेत बदलती जीवनशैली, वाढणारे वजन, मानसिक ताणतणाव व हार्मोन्स इम्बॅलन्स. PCOS हा एक मेटाबॉलिक विकार आहे, हा आजार आहे. हा PCOD पेक्षा गंभीर आहे. अंडाशयामध्ये एन्ड्रोजन लेवल जास्त रिलीज होते आणि सिस्ट जास्त प्रमाणात तयार होतात, त्यामध्ये स्त्रीबीज निर्मिती होत नाही, त्या कारणाने गर्भधारण्यात अडचण होते. PCOS ची कारणे इन्सुलिन प्रतिकार, अनुवांशिकता, वाढणारे वजन, बदलती जीवनशैली तसेच एन्ड्रोजन लेवलची वाढ होणे. योग्य होमिओपॅथी उपचार व सकारात्मक जीवनशैलीमध्ये केलेला बदल यामुळे PCOD, PCOS हे आजार आटोक्यात आणू शकतो व यशस्वीरित्या गर्भधारणा मिळवू शकतो. तुम्हालाही अशा काही तक्रारी असल्यास डॉक्टर मोनालीस होमिओपॅथी क्लिनिकला नक्की व्हिजिट करा.